हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी गावरान चार अंडी घेतली आहेत. तर आज मी तुम्हाला ह्या अंड्यांपासून ऑमलेट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीचं ऑमलेट दाखवणार आहे. दरवेळेस आपण करतो त्यापेक्षा थोडंसं वेगळं. तर बघा, आपल्याला ही अंडी फोडून घ्यायची आहेत. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे आणि ही अंडी यामध्ये सर संपूर्ण फोडून घेणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, मी संपूर्ण अंडी या बाउलमध्ये फोडून घेते. तर बघा, इथे मी चारीसुद्धा अंडी या बाउलमध्ये फोडून घेतली आहे. आता ही अंडी आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर बघा, इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. आता इथे कांद्याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घ्यायचा. त्यानंतर बघा, ह्या कांद्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर बघा, अगदी वेगळ्या पद्धतीने मी आज तुम्हाला ऑमलेट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा, आता इथे मी कांद्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर बघा, आपल्याला हा जो कांदा आहे तो बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका बारीक कट करता येईल ना, अगदी तितका बारीक तुम्ही हा कांदा कट करून घ्या. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने मी हा कांदा बारीक कट करून घेते. तर पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला अगदी बारीक असा हा कांदा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने. तर बघा, इथे संपूर्ण कांदा मी कट करून घेतला आहे. त्यानंतर बघा, इथे एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला आहे. आता टोमॅटो देखील आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता तुम्हाला वाटेल हे सगळं आता अंड्यामध्ये मिक्स करून हे ऑमलेट करणार असेल, पण असं करणार नाही आहे. आपल्याला हे अंड्यांमध्ये मिक्स करायचं नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की काय करायचं आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण टोमॅटो कट करून घेतला. त्यानंतर बघा, इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती देखील आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे.
तर इथे पाहू शकता कोथिंबीर देखील आपली बारीक कट करून झाली आहे. तर आता इथे बघा गॅसवरती कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये आपल्याला दोन पळी इतपत तेल घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की इथे भुर्जी करत असेल, पण आपण भुर्जी करत नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा कढईमध्ये दीड दोन पळी तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं घालायचं. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जो बारीक कट करून घेतलेला कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. आता बघा कांदा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर बघा लगेचच आपल्याला यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलावरती छान असा शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन शिजला जातो. तर इथे पाहू शकता एक ते दीड मिनटं मी हा कांदा आणि टोमॅटो छान असा मऊसूत होतपर्यंत शिजून घेतला आहे. त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर बघा इथे मी लाल तिखट घेतला आहे, त्यानंतर थोडीशी हळद घेतली आहे. आता मसाले देखील आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त परतत बसायचं नाहीये, नाहीतर मग ते जळू शकतात. त्यानंतर बघा थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हा जो मसाला आहे ना तो असा व्यवस्थित सगळीकडे पांगवून ठेवायचा, बघा पसरून ठेवायचा आहे म्हणजे. त्यानंतर बघा ज्या अंडी आपण फोडून घेतली होती ना त्या अंडी यावरती घालून घ्यायची आहे. तर बघा आता अंडी घातल्यानंतर आपल्याला ही हलवायची नाहीये, त्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण कांद्यामध्ये अगोदरच मीठ घातलं होतं. त्यानंतर बघा हे अंडी घातल्यानंतर त्यावरती थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता बघा यावरती झाकण ठेवून एक अर्धा मिनिटभर आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. तर बघा एक मिनिटभर झाला आहे. आता हे आपण पलटी करून घेऊया. तर पाहू शकता इथे मी हे पलटी करून घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवून आपण दुसऱ्यासुद्धा साईडने हे होऊन देऊया. तर बघा इथे मी एक मिनिटभर झाकण ठेवलं होतं. आता हे आपण एकदा पलटी करून घेऊया.
तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे अंडा फ्राय झालं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर बघा यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर बघा कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.